श्री राम, जय राम जय जय राम वीस ऑगस्ट दास विषयाचा झाला सुख समाधानाला आचवला सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाचे खारटपण साखरेचे पांढरेपण यास नसे वेगळे पण तैसे देह आणि दुःख जाण देहाने जरी सुदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीर आला तसा रोग आहे शरीराला रामकृष्णा अधिक अवतार झाले परी देहाने नाही उरले स्वतःचा नाही भरोसा हे अनुभवास परी वियोगाचे दुःख अनिवार होई देह दुःख फार अनिवार चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माथी ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे काही आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संतती संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वांचे मूळ नाही स्वार्था परते अखेर दुःखालाच कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी ऐसे स्वार्थ पूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे म्हणून आजवर खटाटोप बहुत केला परी कामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा न कोणी ऐकिला वा देखिला ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आचवला ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घेई विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे अनिवार्य कारण प्रपंच दुःखरूप जाण आज आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतवले कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुखरुखाची प्राप्ती संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मानसन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल समाधानाप्रती प्रती प्रपंचातील सुखरुखाची जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला नामा परता आठव नाही झाला परमात्मा तारतो त्याला हाच पुराणींचा दाखला अच्छे बोधवचन नका करू आटा आटी राम ठेवावा कंठी श्री राम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जया चामुखी सर्वदा नाम कीर्ति ब्रह्म चैतन्य ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय रघुवीर समर्थ